इचलकरंजीतील शहापूर पोलिसांनी यंत्रमाग कामगाराच्या मोबाईल चोरी प्रकरणी दोघांना अटक केली. हर्षवर्धन काटे आणि बबलू जुवे अशी त्यांची नावं आहेत. पोलिसांनी त्यांच्याकडून चोरीचे 5 मोबाईल आणि 3 दुचाकी असा सुमारे 1,26,000चा. इचलकरंजीच्या गणेशनगरमधील शुभम पाटील यांच्या यंत्रमाग कारखान्यातील कामगार 30 जून रोजी खोलीत झोपला होता. त्यावेळी हर्षवर्धन काटे आणि बबलू जुवे या दोघांनी खोलीच्या खिडकीतून हात घालून दरवाजा उघडला आणि कामगाराचा मोबाईल लंपास केला. या प्रकरणी शहापूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल आहे. या गुन्ह्याचा तपास करताना पोलिसांनी काटे आणि जुवे या दोघांना ताब्यात घेऊन चौकशी केली. त्या दोघांनी कामगाराचा मोबाईल चोरल्याची कबुली दिली. त्याच्याकडे कसून चौकशी केली असता चोरलेले आणि गुन्ह्यात वापरलेले असे एकूण 5 मोबाईल तसंच 3 दुचाकी असा सुमारे 1,26,000चा मुद्देमाल हस्तगत केलाय. पोलीस निरीक्षक सचिन सूर्यवंशी यांच्या मार्गदर्शनाखाली केलेल्या या कारवाईत अविनाश मुंगसे, आयुब गडकरी, रोहित डावाळे, अर्जुन फातले, शशिकांत ढोणशे, एवाजी चळचूक सहभागी झाले होते.